आज आपण अगदी सहज कोणाच्याही लक्षात राहील एवढ्या सोप्या पद्धतीची खुसखुशीत गव्हाची शंकरपाळी पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचे, पाऊण वाटी एवढी साखर घालायची आणि सतत हलवत साखर फक्त आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची. साखर विरघळली की गॅस बंद करायचा. आता त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी एवढं पातळ करून घेतलेलं तूप यामध्ये घालायचं. तूप घट्ट वापरू नका, नाहीतर प्रमाण चुकू शकतं. आता हे सगळं आपल्याला गार करायला ठेवायचं. यामध्ये मी चिमूटभर मीठ देखील घातलेलं आहे. आता हे पूर्णपणे गार झाल्यानंतर एका परातीमध्ये आपल्याला चार वाट्या एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यामध्ये हे तयार केलेलं तूप साखरेचं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट असा गोळा आपल्याला तयार करायचा. गरज वाटली तर थोडंसं साधं पाणी वापरू शकता. अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलं की लगेचच आपल्याला याची शंकरपाळी तयार करून घ्यायची. याला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. अशा पद्धतीने थोडी जाडसर पोळी लाटून घ्यायची आणि आवडीप्रमाणे आपल्याला शंकरपाळी कट करायची. आता तयार करून घेतलेली शंकरपाळी आपल्याला व्यवस्थित गरम झालेल्या तेलामध्ये सोडायची आणि याला आपल्याला तळून घ्यायचे. अशा पद्धतीने छान याला बिस्किटसारखा रंग आला की काढून घ्यायचे. तर इथे पाहू शकता सहज कोणाच्याही लक्षात राहील एवढ्या सोप्या पद्धतीची खुसखुशीत गव्हाच्या पिठाची शंकरपाळी इथे तयार झालेली आहे.